नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आपण हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीच्या महत्त्वाबद्दल चर्चा करणार आहोत. संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी हा एक महत्त्वाचा व्रत आहे जो गणेश उपासकांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. संकष्ट चतुर्थी हा दिवस गणेश उपासकांसाठी एक विशेष दिवशी साजरा केला जातो. या दिवशी चंद्रदर्शन हा व्रताचा एक महत्त्वाचा भाग आहे. संकष्ट चतुर्थी एक वर्षात 12 वेळा येते आणि अधिक मासाच्या वर्षात 13 वेळा येत. संकष्ट चतुर्थी व्रत दोन प्रकारे केले जाते. मिठाची संकष्ट चतुर्थी, यामध्ये मिठाचा वापर करून व्रत पार पडते. पंचामृती चतुर्थी, यामध्ये पंचामृताचा उपयोग करून व्रत पार पडते. या व्रताच्या दिवशी उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला आणि गणपतीला महानैवेद्य दाखवावे. मोदक बनवण्याची पद्धत यात महत्त्वाची असते आणि त्यानंतर भोजन करावे. या व्रताचा काल आमरण 21 वर्षे किंवा 1 वर्ष असू शकतो. व्रतराज या ग्रंथात हे व्रत सांगितले आहे. जी संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते ती अंगारकी चतुर्थी म्हणतात. अधिक मासात येणारी अंगारकी चतुर्थी अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण ती 21 वर्षांत एकदाच येते. शास्त्रानुसार संकष्ट चतुर्थीच्या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीपासून केली जाते. काही भक्त 21 संकष्ट धरून व्रताचे उद्यापन करतात, तर काही आयुष्यभरही संकष्ट चतुर्थी पाळतात. उपवासाच्या दिवशी कांदा, लसूण, बीट, गाजर आणि फणस खाणे टाळा. तसेच तुळशीचा वापरही करू नका. व्रताच्या दिवशी लवकर उठून स्नान करावे. गणपती बाप्पाची पूजा मनोभावे करावी. दिवसभर उपवास ठेवावा आणि रात्री चंद्रोदयानंतर गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन उपवास सोडावा. हे व्रत कष्टांपासून मुक्त करण्यासाठी केले जाते. व्रतीने आपल्या इच्छांची पूर्तता होईपर्यंत हे व्रत सुरू ठेवावे. अनेक लोक सातत्याने हे व्रत करतात आणि गणपती बाप्पाची उपासना करतात. हे व्रत केल्याने जीवनातील दुःख, गरिबी आणि दारिद्र्य दूर होते, तसेच सुख, समृद्धी येते. गणपती बाप्पाच्या कृपेने व्रतीला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात समाधान व आनंद अनुभवायला मिळतो. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांनी चंद्राला हसताना पाहिले. हे पाहून गणपती रागावले आणि चंद्राला शाप दिला की तुझे तोंड काळे पडेल आणि कुणीही तुला पाहणार नाही. हा शाप प्राप्त झाल्यावर चंद्राने अत्यंत तपश्चर्या केली आणि गणपतीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. गणपती आपल्या भक्तीने प्रभावित झाले आणि चंद्राला शापातून मुक्त केले. तथापि गणपतीने चंद्राला स्पष्ट केले की भाद्रपद शुक्ल चतुर्थीला तुझ्या तोंडावर कुणीही पाहिले तर त्यावर खोटा आळ येईल. त्यामुळे संकष्ट चतुर्थीला व्रत करणाऱ्यांनी चंद्रदर्शन करून गणेश पूजन करून व्रत पूर्ण करावे, असे गणपतीने सांगितले.
हे व्रत पूर्ण केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळवता येईल, असे गणपतीने आश्वासन दिले. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आमच्याशी कनेक्ट राहा जेणेकरून तुम्ही आमच्या आगामी सर्व व्हिडिओचा आनंद घेऊ शकाल. धन्यवाद.